मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल सांगलीतील शिवसेनेच्या वतीनं केंद्र सरकारचे आभार मानत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, विधानसभा प्रमुख समीर लालबेग, शहर प्रमुख संदीप ताटे, सूरज कासलीकर, सारंग पवार, समाधान मोहिते, कुमार राठोड, स्वप्नील मस्कर, रामदास मुळीक, आशिष परमार, सिद्धराम ननावरे, अमर राजपूत आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा भारत माता की वंदे! माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांचा, महायुतीचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं भवानी जय भवानी. मान्यता देणाऱ्या केंद्र सरकारचा, महायुती सरकारचा.
या फोटो.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हो भाऊ, हे घ्या.
मुख्यमंत्री.
या की भाऊ.
एका साईडला या, मध्ये जाऊ नका. एका साईडला या.
इकडे
भाषेला मान्यता मिळाली.
हो हो, जरा बंदी दाखवून मग खायला द्या. हो, ताट पकडा घ्या हातात.
अहो, पदाधिकाऱ्यांना पण द्यायला पाहिजे. या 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 या, हा करा, हा करा, बस आहे, बस. या देशामध्ये महाराष्ट्राचा पराक्रम पाहता हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न होतं की मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून सन्मान या देशामध्ये मिळावा, परंतु त्यांच्या हयातीत हे होऊ शकलं नाही. परंतु आज या देशामध्ये महायुती सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेल्या मागणीनुसार केंद्र सरकारने आज या विषयाला पूर्णतः परवानगी देत मान्यता दिलेली आहे आणि त्या मान्यतेला धरून आज महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदय यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने मराठी भाषा अभिजात दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अखंड देशामध्ये मराठी भाषेचा हा झालेला सन्मान आणि त्यासाठी घेतलेला हा सुंदर निर्णय याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठीच या ठिकाणी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर हे सर्व शिवसैनिक जमलेले आहेत. या ठिकाणी आम्ही बुंदी वाटून लोकांना आपला आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थानं या भाषेनं या देशामध्ये एक इतिहासाला एक वेगळी कलाटणी प्रत्येक वेळी दिलेली आहे, परंतु योग्य तो मान सन्मान मिळत नव्हता. हे दुखणं माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं, परंतु आज या सगळ्या गोष्टीला पूर्णविराम मिळत आज आम्हा सर्व शिवसैनिकांची मान उंचावेल असं महायुती सरकारनं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचाही आम्ही या ठिकाणी विशेष सन्मान आणि अभिनंदन या ठिकाणी आभार व्यक्त करून करतो. भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.